तुम्ही आपल्या बँकेत लाईन लावून आहेच, बरोबर आहे. मग विमा मिळत होता, अनुदान मिळत होतं, रस्ते मिळत होते, विकास मिळत होता, सगळा काम स्वच्छ कारभार चालू होता. कोणाला जातीला विचारलं नाही, कोणाला धर्म विचारला नाही. असं असेल तर आपण सर्वजण कुणाला मतदान करणार सांगा बरं मला? कुणाला मतदान करणार? जे उभे आहेत ते मला मतदान करणार नाहीत का? उभे ते करणार नाही, बसले करणार असं काय नाही ना? हा, चौघ सभा ऐकायला आलात, बघू तरी काय जाते. तुम्हाला काय अडचण आहे का माझ्याविषयी? होय, उभे असणारे लोक मतदान उमेदवाराविषयी काय अडचण आहे का? बघा, उमेदवाराला कशाला तिकीट दिलं, आता वाटोळ होते जिल्ह्याचं, असं वाटायला का कुणाला? नाही ना? म्हणजे छान चाललंय आपलं. बरं, कामं केलेत ना ताईंनी? केलं की नाही? मग काही 5, 10, 20, 25 कामं सांगू शकताल का नाही? काय काम? मग काम सगळं आहे, नेतृत्व चांगलंय, मोठी सावली, मोठे मोठे नेते. माझी नाही बरं का, माझी सावली मोठी नाही, मुंडे साहेबांची सावली मोठी आहे. मला तुम्हाला वाटायचं माझ्या सावलीत हे नेते नाही, माझी एवढी लायकी नाही बाबा एवढ्या लोकांना सावली घ्यायची, मोठे माणसांना. हे सगळी मुंडे साहेबांची सावली, त्यांच्यावर मोदींची सावली आहे. या सावलीखाली एवढ्या मोठ्या एवढे सगळे नेते. आता माझे मुस्लिम बांधव इथे आहेत, मोठ्या संख्येने आहेत आणि मला भेटले. परवा मी मानूरमध्ये, शिरूरमधून येत होते, मानूरमध्ये मला मुस्लिम बांधवांनी अडवलं. म्हणजे अरे बापरे, रस्ता कशाला अडवला असं? त्यांनी मला रस्ता अडवून मला सांगितलं की ताई, आम्ही इथे गोपीनाथ गड बांधलाय, इथे मानूरच्या लोकांनी त्या गोपीनाथ गडावर जाऊन आम्ही शपथ घेतली आहे की या गावामध्ये 2000 जे मतं आहेत ते आम्ही ताई तुम्हाला देणार आहे. आम्ही मुंडे साहेबांच्या डोक्यात हात घेऊन शपथ घेतलेली आहे. हे कमाल आहे या मुंडे नावाचा, मुंडे साहेबांच्या आशीर्वादाचा आणि मुंडे साहेबांनी केलेल्या कामाचा. मी तर फार लहान माणूस आहे आणि मुंडे साहेबांचं राहिलेलं अधुरं स्वप्न पण करण्यासाठी, मी पूर्ण करण्यासाठी झटाय. पालकमंत्री असताना मी जे काम केलं त्या कामाच्या जीवावर तुमचा मी विश्वास संपादन केलेला आहे आणि म्हणून कुणी मला नाव नाही ठेवलं. कुठेही जा, उमेदवार चांगला आहे. कुणाला आक्षेप वेगळे वेगळे असतील, कुणाला मी आवडत असेल पक्ष आवडत नसेल, कुणाला मी आवडत असेल माझे सहकारी आवडत नसेल, कुणाला पक्ष आवडत असेल मी आवडत नसेल, असेही काही लोक असतील. हे सगळं मिळून जेवढा गठुडं बांधलं तर आमचं गठुडं खूप वजनदार आहे, खूप. आता मुस्लिम बांधवांना मी भेटले तेव्हा ते म्हणले आम्हाला भीती वाटली होती. आणि म्हणलं कसली भीती? क्या चाचा कुछ तकलीफ है क्या आपको?
है क्या कुछ तकलीफ? कसली भीती? और नाही नाही, भाजप को मतदान मत दो. म्हणलं काय को, 10 वर्षात कोणाला काही त्रास झाला, कोणाला काही अडचण आली? या कायद्यांचं वगैरे जे काय आहे चुकीच्या पद्धतीने लोकांना भडकवलं चाललंय आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला वचन देते माझ्या मुस्लिम बांधवांना, तुमच्या केसाला जर झटका लागला तर पंकजा मुंडे स्वतःचं नाव पुन्हा सांगणार नाही. मी स्वतः प्रधानमंत्री मोदींना सांगेन की हे गैरसमज लोकांमध्ये पसरवले चालले ते तुम्ही दूर करा आणि ते दूर करून घेईन, हा विश्वास आहे. मग मला सांगा, 350च्या वर खासदार आमचे येणार आहेत आणि ज्यांचे 3.5 सुद्धा खासदार येणार नाही त्यांना कशाला लोक मतं करतील, कशाला मतं करतील? यावेळी मी सांगितलंय, एवढ्या वेळी मला मतदान करा. सगळ्या जातीच्या लोकांनी विनंती करते, एवढ्या वेळी करा. आणि माझं काम तुम्ही पाहिलेलं आहे, पुढचे 5 वर्ष नुसते काम बघा, काम बघा, दुसरं काही मला तुमच्याकडनं नाही. केवढं मोठं काम झालं, ऊसतोड कामगारांचं 34% भाववाढ दिली. तुम्हाला पुढच्या 5 वर्षात जर असं काम करीन की पुढच्या वेळी तुम्हाला कुणाला भाववाढ मागायची आवश्यकता लागली नाही पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय घेणार, अशा प्रकारचा न्याय तुम्हाला देण्यात येईल, हे वचन आहे माझं. मग सगळ्या वर्गांना, कष्टकरी, ऊस तोडणाऱ्या, मजुरी करणाऱ्या वर्गाला आपण न्याय देतो, शेतकऱ्याला न्याय देतो. सगळ्यात जास्त देशात विमा कुणी दिला असेल तर पंकजा मुंडे पालकमंत्री असताना दिला. विमा देणं म्हणजे काही चांगली गोष्ट नाही, पण शेतकऱ्याला पीकच नाही हो. कधी जास्त पाऊस येतोय, कधी अवकाळी पाऊस येतोय, कधी पाऊसच येत नाही. शेतकऱ्याची परिस्थिती फार वाईट आहे. मला माहिती आहे तुमच्या मनामध्ये त्रास आहे. कुणाला वाटतंय सोयाबीनचं काय, कुणाला वाटतंय कापसाचं काय, कुणाला वाटतंय कांद्याचं काय. ह्या सगळ्या प्रश्नांचा नक्कीच 100% तुमचा गंभीर प्रश्न, या प्रश्नांवर नक्कीच इलाज काढून आम्ही तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, हे माझं वचन आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करते, एक तर तुम्ही सर्वजण मला आशीर्वाद द्या आणि दुसरी विनंती करते, प्रधानमंत्री मोदींची सभा 6 तारखेला लागलेली आहे. स्थळ आणि वेळ तुम्हाला कळवण्यात येईल, तुम्ही त्याला आवर्जून या. खरं तर प्रधानमंत्री मोदींसारख्या एवढ्या मोठ्या नेत्याला इथे आणून म्हणजे त्यांना एवढा वेळ त्यांना घालवावा असं वाटत नाही, पण ते म्हणणं आहे की मी देशाचा प्रधानमंत्री नाही, मी देशाचा प्रधान सेवक आहे. आणि मतदारांना मला विनंती करायची की मला प्रधानमंत्री करण्यासाठी एक एक खासदार निवडून देण्यासाठी तो माझा अधिकार आहे. मी आता प्रधानमंत्री म्हणून येत नाही, तर मी या देशाचा प्रधान सेवक म्हणून येत आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही त्यांची सभेची तयारी आपण सर्वजण निमंत्रित आहात एवढं सांगते. माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.